नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आपण आलतो पकालपूरच्या गणपतीच्या मंदिरामध्ये, तर गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही आतून मंदिर बघू शकता कसं आहे. तर आज खास येण्याचं कारण म्हणजे आज आहे माझा वाढदिवस, तर त्यासाठी आलो होतो इथं आपल्या पकालपूरच्या मंदिरामध्ये. तर हे सगळं प्राचीन काळातील मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता सर्वांनी. तर मित्रांनो, मी आता गणपती बाप्पांच्या पाया वगैरे पडून घेतो. तर बघा हे आहेत आपले गणपती बाप्पा. तर आता तुम्ही एक मिनिट तुम्हाला दाखवतो. तर पब्लिक तुम्ही बघू शकता, हे आहे आपल्या गणपती बाप्पांचं पूर्ण क्र- प्राचीन काळातील मंदिर आहे. तर बघा हे आहेत आपले गणपती बाप्पा. तर अजून पण हे असं खूप मस्त मंदिर आहे. जर तुम्ही आला नसाल तर या- अवश्य या मंदिराला एकदा भेट द्या. तर बघा इकडून पण हे सगळं मंदिर पूर्ण प्राचीन काळातील आहे. तर या मंदिराला खूप व खूप काही वर्ष झालेले आहेत. तर गणपती बाप्पांचं दर्शन करून एकदम खूप मनाला भारी वाटतंय. तर आता इथं आहे महादेवाची पिंड आहे, तर इथं पण आपण मी आता दर्शन घेतो, तर तुम्ही बघा. तर भावांनो, आता आपलं दोघांचं दर्शन झालं आहे. मी आणि अनिकेत आलो होतो इथं. तर आता दोघांचं दर्शन खूप मस्त वगैरे झालेलं आहे. तर आता तुम्ही गणपती बाप्पांचं मंदिर बघू शकता पाठीमागं कसं आहे. तर मी आता एकदम पुढच्या पायरीवर आहे, एक मिनिट दाखवतो. तर हे आहे आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर. तर आता आपल्याला पूर्ण एक फेरी मारायची आहे देवाला. तर आता आपण ती फेरी पण पूर्ण मारून घेऊया. तर दाखवतो एक मिनिट तुम्हाला. आणखी चल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर कसं आहे काय. तर वरपर्यंत पण तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, तर आता आपल्याली फेरी एक कंप्लीट पूर्ण होत आलेली आहे. तर तर मित्रांनो, आत्ताशी एक आपली फेरी पूर्ण झाली बघा. तर आता आपण सरळ तिकडून गेलो होतो, तर पूर्ण मंदिराला फेरी मारून आता आपण इकडून आलेलो आहे. तर ज्यांनी कोणी अजून कोण आले नसेल तर त्यांनी या मंदिराला अवश्य भेट द्या. व तसेच आपले नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करून ठेवा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.